झालं, वाल्मिक कराड तीनशे दोनचा आरोपी झाला. जरांगेंनी लावून धरलं आणि शेवटही केला. सरकारचा मंत्री अडचणीत आणला. ठरलेला परिणाम त्या मंत्र्यानं आपल्या विरोधातील सगळेच अडचणीत आणले. आरक्षणाच्या विषयात लोक आजही जरांगेंना धरून आहेत की लोकांनीही विषय सोडून दिलाय? बहुमतात असलेल्या सरकारसमोर जरांगे आजही आपली पोझिशन टिकवून आहेत ना? नेमकं घडलंय का? तारीख बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, बीडमध्ये मोठी सभा होती. वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी होते. तारीख चार जानेवारी दोन हजार पंचवीस, आरोपींच्या नार्को टेस्टची मागणी मनोज जरांगे करतात. तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस, धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट आणि जरांगेंकडून भावनिक पाठिंबा दिला जातो. तारीख एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, संतोष देशमुख हत्या प्रकरणाला अनैतिक संबंधांचं वळण देऊन अडकवणाऱ्या महिलेच्या चौकशीची मागणी जरांगे करतात. आणि तारीख सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, जरांगे यांच्यावर पहिल्यांदाच अदाखलपात्र गुन्हा दाखल होतो. कोणीही सांगेल, जिथे धनंजय मुंडे यांचं नाव घेण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती तेव्हा जरांगे हा माणूस ओपनली नडला. परिणामस्वरूप जरांगेंचा मेहुणा अडचणीत आणला किंवा मग तो स्वतःहून आला. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी बीड आणि परभणी येथे निषेध मोर्चे काढले, जिथे त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीडमध्ये झालेल्या मोठ्या सभेत मनोज जरांगेंनी भाग घेतला. तिथे जवळपास एक लाख लोकांनी वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी केली. बीड आणि परभणी येथे निषेध मोर्चे काढले, जिथे त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध केला आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. त्यांनी आरोपींच्या नार्को टेस्टची मागणी केली, ज्यामुळे तपास अधिक पारदर्शक होईल असं जरांगेंचं मत. धनंजय मुंडे यांच्यासारख्या राजकीय नेत्यावर टीका करत सरकारवर दबाव बनवून ठेवला. विशेषतः हत्येतील राजकीय संबंध उघडकीस आणण्यासाठी शेवटपर्यंत मनोज जरांगेंनी पाठ टेकवली नाही. पण आता विषय येतो, मनोज जरांगेंनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा शेवट तर केला, पण आता मराठा आरक्षणाचे काय? मधल्या गेलेल्या या वेळेत मनोज जरांगे आपली पोझिशन टिकवून आहेत का? लोक त्यांना आजही तितकेच मानतात हे समजून घेण्यासाठी आपल्याला निवडणुकी आधीपर्यंतची टाइमलाईन समजून घ्यावी लागेल. आणि विशेष म्हणजे सरकारमध्ये मनोज जरांगे आपला दबदबा टिकवून आहेत की नाही हे समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. नाहीतर गेल्या दोन वर्षांपासून लावून धरलेला विषय हा मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे पडून जाईल. सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील उपोषण ते जानेवारी दोन हजार चोवीस मधील जालना ते मुंबईच्या दिशेने निघालेला मोर्चा, इथपर्यंतची माहिती सार्वजनिक आहे किंवा आपल्याला सर्वच माहिती आहे की जरांगेंनी कधी कुठे काय केलं, पण पुढे काय काय घडलं. पहिला मुद्दा, त्यांनी मराठा आरक्षण चळवळीचं नेतृत्व केलं, ज्यात उपोषण, निदर्शन मार्च आणि जनतेसमोरच्या वक्तव्यांचा समावेश होता.
दुसरा मुद्दा, सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील उपोषणात त्यांनी मराठा समुदायाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्याची मागणी केली, ज्याने ते चळवळीचा चेहरा बनले. तिसरा मुद्दा, निवडणुकीच्या आधी जरांगे यांनी निवडणुकीत दहा पंधरा उमेदवारांना पाठिंबा देण्याचा विचार केला, ज्याने त्यांना राजकीय क्षेत्रात प्रवेश करण्याचा संकेत दिला. चौथा मुद्दा, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मधील निवडणुकांच्या आधी त्यांनी उमेदवारांना पाठिंबा देण्याची घोषणा केली, परंतु नंतर त्यांनी माघार घेतली आणि उमेदवारांना सुद्धा माघार घेण्यास सांगितली. पाचवा मुद्दा, हा निर्णय त्यांच्या सामाजिक चळवळीपेक्षा राजकीय भूमिकेकडे वळवण्याचा प्रयत्न दाखवत होता, परंतु शेवटी त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली, ज्यानं त्यांच्या चळवळीच्या स्वरूपावर तयार झालेलं प्रश्नचिन्ह पुसट झालं. आणि सहावा महत्त्वाचा मुद्दा, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मनोज जरांगेंची भूमिका निर्णायक ठरली आणि ते आपल्या मूळ पोझिशनवर आले. दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचा दबदबा कायम राहिल्याचं दिसतं. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी उपोषण स्थगित केलं, पण सरकारने मागण्या मान्य न केल्यास मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला. या कालावधीत त्यांनी सांगितलं की आमच्या मागण्या मान्य न केल्यास मुंबईत आंदोलन होईल, मराठ्यांना तुम्ही थांबवू शकणार नाही. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली, पण तरीही मराठा समाजावर त्यांचा प्रभाव कायम राहिला. त्यांनी सांगितलं की आम्ही निवडणुकीत उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलाय, पण मराठा समाजाचा प्रभाव कायम राहील, विषय कायम राहील. सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण त्यावर न्यायालयीन आव्हाने आहेत. उदाहरणार्थ मे दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केलं, ज्यामुळे या चळवळीला नवीन ऊर्जा मिळाली. मनोज जरांगे यांनी या निर्णयानंतरही आपलं आंदोलन चालूच ठेवले. विषय सांगतो की मनोज जरांगे हे एखाद्या मुद्द्यावरती जर स्टँड घेतायत, जो आजही घेताय, तर आजही त्यांच्या मागे समाज उभा राहायला तयार आहे. जिथे धनंजय मुंडेंचं नाव घ्यायलाही कुणी तयार नव्हतं, आका आका म्हणून डिवचलं जात होतं, तिथे मनोज जरांगेंनी ओपनली धनंजय मुंडेंचं नाव घेतलं आणि परिणामस्वरूप धनंजय मुंडे यांच्या काही कार्यकर्त्यांकडून मनोज जरांगे यांच्यावरती पहिले गुन्हे दाखल करण्यात आले. या सगळ्या घडामोडींमध्ये मनोज जरांगेंची पोझिशन तर टिकून आहे असं दिसतंय, पण मराठा आरक्षणाच्या भूमिकेत ती पोझिशन कायम राहील का असाही प्रश्न तयार झालाय. पण विषय सांगतोय की जिथे एखादी गोष्ट घडली म्हणजे थोडक्यात ओबीसीचे लक्ष्मण हाकेच घ्या. ओबीसीचे लक्ष्मण हाके यांनी ओबीसी मुद्द्यावर आवाज उठवला. नंतर त्यांनी सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपद द्या, आपल्याला विधान परिषदेवर घ्या, अशा वेगवेगळ्या भूमिका मांडल्या. मात्र आजही मनोज जरांगेंकडे मुख्यमंत्र्यांपासून गृहमंत्री, अर्थमंत्री सर्व नेते येऊन गेल्यानंतरही किंवा तसे प्रपोजल त्यांच्यापर्यंत आल्यानंतरही मनोज जरांगे काय पाठ सोडायला तयार नाहीये. त्यावरून लोक म्हणतात हा माणूस मॅनेज होत नाही. आता याबाबत तुमचं काय मत आहे? जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.